जय जिजाऊ, जय जिजाऊ. ज्यांच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात घेऊन कपाळाला लावावे अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई. ज्यांच्या नामस्मरणामध्ये देहाचा देहू आणि इंद्रायणीची इंद्रायणी होते असे संत श्रेष्ठ तुकोबाराय. आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून ज्यांनी घरोघरी ज्ञानाचे दिवे लावले असे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. महाराष्ट्राच्या मातीत सोन्यासारखे स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. स्त्रियांना चूल आणि मूल या संकल्पनातून बाहेर काढणारे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले. मला या भारताचे संविधान लिहायला फारसा वेळ लागलाच नाही, कारण माझ्यासमोर होते छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वराज्य असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना, महामानवांना, महामानसांना माझे त्रिवार अभिवादन करते, माझे त्रिवार अभिवादन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. माझे नाव राजनंदनी तुकाराम दहिफळे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोबा सावरगाव. माझ्या भाषणाचा विषय मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. पौष पौर्णिमा शके 1519 मध्ये म्हाळसा राणी आणि लखोजी जाधव यांच्या घरी एक मुलगी जन्माला आली. तेव्हा दारादारामध्ये रांगोळी काढल्या गेल्या, तोरण बांधली गेली आणि हत्तीवरून साखर वाटण्यात आली. तेव्हा त्या मुलीचं नाव जिजा असं ठेवण्यात आलं. होय मी जिजा बोलते, होय मी जिजा बोलते. पहाटे पहाटे जेव्हा आम्ही घोड्यावर बसून रपाटे मारायला जायचो तेव्हा गावघरातल्या काही बायका कौतुक करायच्या आणि काही नाकी मुरडायच्या, काही म्हणायच्या काय होईल या पोरींचं. पण आम्ही निश्चय केला होता, स्वतः संग दुसऱ्याचं पण रक्षण करता आलं पाहिजे, हे आम्ही आमच्या मनामध्ये एक जिद्द निर्माण केली होती. होय होय, शहाजीराजे आणि आमचं लग्न झालं. शहाजीराजे आणि आमचं लग्न झालं. आमच्या मनामध्ये स्वराज्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागले. आम्हाला डोहाळेसे लागले होते. आम्हाला मेमाविठाई सरबत खावेसे वाटतच नव्हते. आम्हाला तर हत्तीवर बसावेसे वाटत होते. डोंगरावर चढून किल्ले पहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, तलवार, भाला भाला चालवावेसे वाटत होते. असे होते आमचे डोहाळे, असे होते आमचे डोहाळे. शिवबांना आम्ही लहानपणापासूनच युद्ध कला शिकवली. शिवबांना आम्ही लहानपणापासूनच शिकवले की कोणत्याही जाती धर्माचा दोष करायचा नाही, माता भगिनीचा आदर करायचा, स्त्रियांचा सन्मान करायचा, माणसाला माणसासारखंच वागायचं. हे सर्व शिक्षण आम्ही आमच्या पुत्राला म्हणजे शिवबांना दिली, आमच्या पुत्राला म्हणजे शिवबांना दिली. अफजल खानाच्या भेटी प्रसंगी तुम्ही कमी आला तरी भीती बाळगू नका, कारण तुमचे छोटे बंधू संभाजीराजे हे कणकरीच्या युद्धामध्ये अफजल खानाच्या हाती मारले गेले. शिवबांनी वाघनखेत अफजल खानाच्या पोटात घुसून त्याचा रोपटा बाहेर काढला. तेव्हा शिवबांचा मोठ्या धामधुमीत राज्याभिषेक करण्यात आला. ते त्यापुढे मात्र आम्हाला कळू लागले की आमचा कार्यक्रम संपल्याची आम्हाला जाणीव होऊ लागली.
कार्यक्रम संपण्याची आम्हाला जाणीव होऊ लागली. शिवाजी महाराजांचे कार्य, कर्तव्य, त्यांचा जय जयकार पाहून आम्हाला खूपच चांगले वाटत होते. स्वराज्याच्या लाडक्या राजास पाहत पाहत आम्ही आमचे डोळे मिटून घेतले. स्वराज्याच्या राजास पाहत पाहत आम्ही आमचे डोळे मिटून घेतले. व जिजाऊ एक स्त्री होती, शहाजी राजांची पत्नी होती, जाधव घराण्याची लाडकी लेक होती, जाधव घराण्याची लाडकी लेक होती, भोसले घराण्याची आदर्श सून होती, शिवबांची आदर्श माता होती आणि जगातील सर्व स्त्रियांना त्यांचे आदर्श घ्यायला पाहिजे अशी ती एक महान माता होती, अशी ती एक महान माता होती. व जाता जाता मी एवढेच बोले, सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानते, त्यांनी मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली. जगदंब जगदंब जगदंब, जय हिंद, जय भारत.